आज आम्ही भल्या पहाटे निघालो आहे ट्रॅकिंगसाठी आणि मी स्वतः गाडी चालवत नव्हतो, मी माझ्या मित्राला दिली होती गाडी चालवण्यासाठी. आणि आम्ही खूप थंडी होती आणि त्यात मी जॅकेट घालायचं विसरलो, त्यामुळं मला आज खूप थंडी वाजत होती. पण मी थंडीचाच निघालो आणि थंडीनं पूर्ण एकदम गारठून गेलो होतो, पण तरीही मागं बसून थंडी थोडी कमी वाजत होती. माझ्या मित्राला जरा जास्त वाजत होती, त्याच्या मागं मी लपून बसलो होतो. आम्ही भल्या पहाटे ट्रॅकिंगला सुरुवात केली. अगोदर तर खूप अंधार होता, आम्हाला बॅटरीच्या प्रकाशात जावं लागलं. मग जसं जसं सूर्याची कोवळी किरणे येत गेली तसं तसं ते आम्हाला रस्ता दाखवत गेली आणि आम्ही ट्रेकिंग करत वरती आलो. तुला हरवणार मी
मला माझा दादा हरवणार.
नाही दादा, तुला हरवणार.
तुझा दादा यायलाय, बघूया.
बघूया तुला, बघ तुला मी हरवतो. अरे अरे दम लागायला लागला.
दादा या.
हे तुला हरवलं, मी हरवलं.
उल्लू बनाया, बड़ा मजा आया, उल्लू बनाया.
आता असं घ्या. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका नवनाथ. तुम्ही बघू शकता मी आज इकडे Kanifnath Trekking आलेलो आहे. इथे इतकी थंडी आहे की स्वेटर टोपी घातल्याशिवाय काय फायदा नाही. थंडीनं गोठं मला बघा, थंडीमुळे बोलता पण येईना. इथे एवढी थंडी आहे की मी सांगू नाही शकत खूप. तर मी आता चाललो आहे वरती. माझ्या मित्रासोबत आलो होतो, मित्र गेला वरती, लवकर गेला वरती. मला पण जायचं आहे थोडं, पण मला वेळ लागेल वरती जायला, कारण माझा स्पीड थोडा स्लो आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता पाठीमाग मी आता इथे मंदिरापाशी येऊन पोचलेलो आहे. मला वाटलं माझा मित्र आला आहे, तो अजून आलेलाच नाही आहे आणि मी आता त्याच्याच प्रतीक्षेत इथं वाट बघतोय. कुठे येतो माहीत नाही. बघा इथं कुत्रे खेळत आहेत, तुम्ही बघू शकता.
मी आता इथं राऊंड मारतोय. मित्र येईपर्यंत थोडंसं फिरावं लागेल. मित्र कधी येईल सांगता येत नाही, काशी तो दमलेला असेल, त्यामुळं थोडंसं लेटच येईल वरती, पण आपण त्याची वाट बघत बसू. हे सुंदर मंदिर बघू शकता आपण. इथं खायला प्यायला पण खूप आहे, काही जण फक्त खायला प्यायलाच येतात. आज मी मुद्दामून वरती दर्शनासाठी आलो, जेणेकरून तुम्हाला हा सुंदर दृश्य पाहता यावे. आणि तुम्ही पाहू शकता इथे समोर हनुमानाची मूर्ती आहे आणि किती सुंदर नजारा आहे. वाह, काय ते झाडी, काय ते मंदिर, वाह, खूप सुंदर. आणि इथे प्रसाद वगैरे घेऊन मी निघालो आहे खाली, मस्त प्रसाद खाऊन आता तर आता आम्ही ट्रॅकिंग वगैरे करून घरी जायला निघालो आहे. आणि आता एकदम मस्त झा वाटलं आहे. अगोदर तर सुरुवातीला ट्रॅकिंग सुरू केली आम्हाला तर थंडी खूप वाजत होती, पण जसं जसं आम्ही वरती चढत गेलो, ट्रेकिंग करत गेलो, तसं आमची थंडी कमी होती आली. आणि आज तर वारा इतका डेंजर होता की विचारू नका. आणि भल्या पहाटे गेल्यामुळं <coughs> आम्हाला खूप त्रास होत होता, पण तरी आम्ही ट्रेकिंग करत गेलो. आम्ही कशाला घाबरणार. तुम्ही बघू शकता इथला परिसर वगैरे, हे शेत वगैरे किती सुंदर दिसतंय. इथला परिसर खरंच खूपच सुंदर आहे आणि पाहण्यासारखं आहे. तुम्ही इथं कानिफनाथला ट्रेकिंगसाठी येऊ शकता जेव्हा तुमची इच्छा होईल त्यावेळेस. अ, फक्त येताना सोबत एका मित्राला घेऊन या, म्हणजे कसं आहे तुम्हाला इथले फोटोज वगैरे व्हिडिओ वगैरे काढता येतील. एकटं येऊन उपयोग नाही, एकटं येऊन तुम्हाला बोर होणार उल आणि तुम्ही अ, परत माघारी निघून जाल, म्हणाल की एवढं ट्रेकिंग आम्हाला होणार नाही म्हणून. त्यामुळे जमलं तर एखाद्या मित्राला घेऊन या. चला मित्रांनो, भेटू आपण ट्रेकिंगच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, tata, bye bye. काळजी घ्या, तुमचा दिवस शुभ असो.